हे वडे बघा किती सुंदर झाले आहे ना, बघू शकता तुम्ही. हे वडे मी कशाचे बनवले आहे तर ताज्या हिरव्या मटारपासून. बाहेरून अगदी क्रिस्पी, छान कुरकुरीत असे हे मटार वडा आहे. नमस्कार, मी दीपाली, Dipali's Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. हे मटार वडे आपण कसे बनवले आहे त्याची कृती आपण लगेच पाहणार आहोत. चला तर मग कृतीला सुरुवात करू. इथे हिरवा मटार घेतला आहे, छान सोलून ताजा हे मटार आहे. अगदी हिवाळ्यात सहज उपलब्ध असा हा मटार आहे. हिवाळा संपायच्या आधी ही रेसिपी नक्की ट्राय करा. एका कढईमध्ये छान 1.5 ग्लास पाणी उकळत ठेवलं आहे. त्यामध्ये स्टँड ठेवायचं आहे आणि या पद्धतीने चाळणी ठेवून द्यायची आहे. मटार छान टाकून घ्यायचे आहे आणि 5 मिनिटं मंद आचेवर किंवा फास्ट गॅसवर हे छान वाफवून घ्यायचे आहे. 5 मिनिटं झाल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. बघू शकता 5 मिनिटं झाले आहे, मटार छान शिजले आहे, वाफून झाले आहे. या पद्धतीने आपण मटार जर वाफवले ना, यामधले जीवनसत्व कमी होत नाही. छान मटारला थंड व्हायसाठी ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर इथे अर्धा कप पोहे घेतले आहे, मिक्सरच्या पॉटमध्ये टाकले आहे आणि जाडसर असे वाटून घेतले आहे. रवाळ हे वाटायचे आहे, जास्त बारीक नाही करायचं, रवाळ असं टेक्स्चर असलं पाहिजे. त्यानंतर आपण एक वाटण देखील करणार आहोत. सेम पॉटमध्ये 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, 4 ते 5 लसूण पाकळ्या घेतल्या आहे, त्यानंतर एक आल्याचा तुकडा घेतला आहे. त्यानंतर इथे 1 चम्मच मी सोप घेतलेली आहे. त्यानंतर 1 चम्मच इथे मी धने घेतलेले आहे. जाडसर असं वाटून घ्यायचं आहे, ओबडधोबड असं हे मिश्रण असलं पाहिजे. बघू शकता या पद्धतीने हे वाटून घेतलेलं आहे. आता मटार छान थंड झालेला आहे, कोमट असे मटार आहे. त्यानंतर एका मॅशरच्या साहाय्याने आपल्याला हे मटार छान ओबडधोबड असे प्रेस करून घ्यायचे आहे. मटार अख्खे यामध्ये राहू शकते, त्यामुळे आपल्याला जास्त बारीक न करता ओबडधोबड असंच हे वाटाणे आपल्याला मटार आपल्याला मॅशरच्या सहाय्याने मॅश करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने हे सर्व मॅश करत आहे. बघू शकता सर्व झालेलं आहे आणि मी जास्त बारीक हे मटार करायचे नाही आहे, अशाच ओबडधोबड पद्धतीनेच आपल्याला हे मॅशरच्या सहाय्याने प्रेस करून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने सर्व वाटाणे मॅशरच्या सहाय्याने छान ओबडधोबड असे वाटून घेतलेले आहे. यामध्ये आपल्याला जे वाटण केलं आहे ते संपूर्ण वाटण हे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे मिक्सरला वाटून घेतले पोहे आहे ते पण टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. त्यानंतर इथे काही बेसिक मसाले टाकणार आहोत. सोबतच आपण इथे हळद टाकलेली आहे, पाव चमच हळद घेतलेली आहे. त्यानंतर अर्धा चमच इथे धनेजिरे पूड टाकले आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा चमच इथे लाल तिखट टाकत आहे. त्यानंतर आपण 1 वाटी बेसन इथे वापरणार आहोत. बेसन छान गाळून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं यामध्ये ॲड करायचं आहे.
सर्व बेसन मी एक वाटी इथे बेसन वापरलेलं आहे आणि हे सर्व एकजीव आपल्याला करून घ्यायचं आहे. मटारमध्ये थोडासा ओलसरपणा आहे आणि त्यामुळे हे बेसन त्यामध्ये छान एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व बेसन पीठ यामध्ये आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि छान असं बाइंडिंग आपला बेसन आणि मटारला बाइंडिंग छान यावी यासाठी हे छान कुस्करून घ्यायचं आहे. सर्व छान मिक्स करून घेतलं आहे. छान सर्व मसाले हाताचे छान मिक्स करून घेतलेले आहे आणि छान सर्व मसाले वाटायला लागलेले आहे आणि बेसनाला पण लागले आहे. छान एकजीव करून घेतलेलं आहे. बघू शकता या पद्धतीने आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडासा कोरडं हे मिक्सचर आहे, यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि सॉफ्ट असा डो असा बनवून घ्यायचा आहे. जास्त पाणी ॲड नाही करायचं, इथे थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि हातावर घ्यायचं आणि थोडंसं या बेसन पिठावर शिंपडायचं आहे. बघू शकता या पद्धतीने दाखवत आहे आणि सर्व हे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक छोटासा असा डो बनवून घ्यायचा आहे. जास्त इथे पाणी टाकायचं नाही, कारण की इथे थोडंसं या पिठामध्ये मॉइश्चर कमी होतं, म्हणून इथे आपल्याला इथे पाणी ॲड करायचं आहे. जर मॉइश्चर जास्त असेल तर पाणी टाकायची गरज उरत नाही, पण मिश्रण जर कोरडं वाटत असेल तर थोडं थोडं पाणी तुम्ही इथे ॲड करायचं आहे. मी साधारण अर्धा वाटी, साधारण त्यापेक्षा कमी इथे पाणी वापरलं आहे. तुम्हाला कमी किंवा जास्त अधिक लागू शकते. छान हे सर्व मिक्स झालेलं आहे, बघू शकता. यामध्ये आता थोडासा गोळा घ्यायचा आहे, त्या पिठाचा थोडासा गोळा घ्यायचा आहे. हाताच्या साहाय्याने थोडं थोडं गोल आकार असा पिठाला देऊन द्यायचा आहे. बघू शकता या पद्धतीने दाखवत आहे, त्या पद्धतीने छान गोलाकार असं झालेला आहे. आता दुसऱ्या हातावर ते गोळा ठेवायचा आहे आणि वरच्या साईडने प्रेस करत छान वडा आपल्याला थापून घ्यायचा आहे. हा वडा खूप चापट बनवायचा आहे, फुगीर नाही बनवायचा, चापट असा वडा बनवून घ्यायचा आहे. छान असा जास्त प्रमाणात मोठा आणि चापट असा वडा हे बनवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी सर्व वडे बनवून घेते. बघू शकता जास्त पातळ हा वडा असला पाहिजे, जास्त जाड हा वडा नसला पाहिजे. त्यामुळे या पद्धतीने हे मी सर्व वडे बनवून घेते. हिवाळा संपाच्या आधी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. ताज्या हिरव्या मटारपासून असे वडे अगदी खायला कुरकुरीत आणि चमचमीत बेत आहे. कधी आपल्याकडे पाहुणे आले आणि झटपट जर काही करायचं असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि हो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. हे सर्व वडे मी छान करून घेतलेले आहे. गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये तेल टाकले आहे आणि तेल छान गरम झालं आहे. गरम हे आपलं तेल हवं आहे आणि वडे आपल्याला हे सोडून घ्यायचे आहे. वरचे बुडबुडे शांत होईपर्यंत आपल्याला हे वडे पलटवायचे नाही आहे किंवा टर्न करायचे नाही आहे. का जर आपण हे वडे लगेचच टर्न किंवा पलटवले तर हे वडे फुटू शकतात तेलामध्ये, त्यामुळे एक साईड छान होऊ द्यायचं आहे, त्यानंतरच दुसरी साईड टर्न करायची आहे. अशा पद्धतीने क्रिस्पी दोन्ही साईडने आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहे. अशाच पद्धतीने मी सर्व वडे तळून घेत आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.